पारंपरिक वेशभूषा केलेले पुरुष, नऊवारीत नटलेल्या महिला, सर्वांच्या डोक्यावर आकर्षक फेटे आणि मराठी रंगभूमीवरील अजरामर अशा शंभर कलाकृतीमधील महत्त्वपूर्ण व्यक्तिरेखा यांनी शुक्रवारी सकाळी पुणेकरांचं लक्ष वेधलं. निमित्त होतं शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या शुभारंभ सोहळ्यानिमित्त काढण्यात आलेल्या भव्य रथयात्रा आणि बाईक रॅलीचं. शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनानिमित्त पुण्यनगरीचा मानबिंदू असलेल्या बालगंधर्व रंगमंदिरापासून ते गणेश कला क्रीडा मंचापर्यंत ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत निघालेल्या या शो भव्य शोभायात्रेत तीनशे दुचाकी, दहा रथांवर विराजमान झालेले ज्येष्ठ कलाकार आणि शंभर विविध नाटकांमधून रसिकांच्या पसंतीस उतरलेल्या शंभर व्यक्तिरेखांचा समावेश होता. याप्रसंगी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद अध्यक्ष ज्येष्ठ अभिनेते प्रशांत दामले, नाट्य परिषद पुणे शाखेचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले, पुणे शाखेचे विजय पटवर्धन, रजनी भट, जयमाला इनामदार, दीपक रेगे, माधव अभ्यंकर, सुनील गोडबोले, गिरीश ओक, शोभा कुलकर्णी, अभिजित बिचुकले यांच्यासह पुण्यातील कलावंत, नाट्य परिषदेचे पदाधिकारी आणि कार्यकारिणी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान ही रथयात्रा आणि बाईक रॅली गणेश कला क्रीडा मंच येथे पोहोचली. त्यानंतर मान्यवरांच्या उपस्थितीत रंगमंच पूजन आणि प्रशांत दामले यांच्या हस्ते तिसरी घंटा देऊन आज होणाऱ्या कार्यक्रमांचा शुभारंभ करण्यात आला.